नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या वतीने करण्यात आलेल्या सर्व मागण्या तत्वतः मान्य करीत असल्याचे लेखी आश्वासन सांगली मनपा प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. त्यानंतर उपायुक्त वैभव साबळे यांच्या हस्ते सरबत देऊन गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेले झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे आंदोलन सोडवण्यात आले. आज आंदोलनाचा तिसरा दिवस असूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने संतापाची लाट उसळली होती. आमदार सुधीरदादा गाडगीळ, शेखर इनामदार यांनी मनपा प्रशासनाला झोपडपट्टी धारकांच्या मागण्यांची सोडवणूक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज बुधवारी सायंकाळी उपायुक्त वैभव साबळे हे संबंधित अधिकारी व आवश्यक त्या कागदपत्रांसह आंदोलनस्थळी आले आणि त्यांनी झोपडपट्ट्यांमधील घरांचे रखडलेले मोजमाप तात्काळ सुरू करू, लेआउट अंतिम मंजुरीसाठी तातडीने पुणे सहाय्यक संचालकाकडे पाठवू, झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष सुरू करून अधिकारी कर्मचारी नियुक्त करू यासह इतर सर्व मागण्यांना आयुक्त महोदयांनी तत्वतः मान्यता दिल्याचे लेखी पत्र अध्यक्ष सुजित काटे यांना दिले. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष सुजित काटे प्रसारमाध्यमांना दिली. यावेळी नितीन राजे शिंदे, पद्माकर जगदाळे, झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे उपाध्यक्ष रवींद्र सदामते, संघटन प्रमुख सूरज पवार, कार्याध्यक्ष श्रीराम सासने, माधुरी वसगडेकर, अनिल शेटे, प्रियानंद कांबळे, विनायक हेगडे, अमोल सदाकाळे, सुशील काटे, अर्जुन मजले, कोळी मामा, गणेश मार्केटचे अध्यक्ष गणेश कोडते, अल्ताफ शेख, गणेश कांबळे आदी उपस्थित होते.
ज्या आमच्या मागण्या होत्या सहा, त्या सहा मागण्यांना तत्वतः माननीय आयुक्त साहेबांनी त्याला मान्यता दिली. चार ठिकाणच्या झोपडपट्ट्यांचे लेआउट अंतिम मंजुरीसाठी पुणे सहाय्यक संचालक यांच्याकडे पाठवणं पेंडिंग म्हणून त्यांच्याकडे होतं, ते आज त्यांनी पूर्ण करून आजच त्यांनी पुणे सहाय्यक संचालकाकडे पाठवण्याचं आम्हाला पत्र दिलेलं आहे. याचबरोबर ज्या इतर पाच मागण्या होत्या की स्वतंत्र झोपडपट्टी पुनर्वसन समितीचं कक्ष असावं, त्या ठिकाणी कर्मचारी असावेत, अधिकाऱ्यांची नेमणूक असावी आणि ह्या कामाला गती येण्यासाठी त्यांनी कामकाज करावं आणि सर्वच झोपडपट्ट्यांमधील मोजमाप व लेआउट हे पूर्ण होऊन अंतिम मंजुरीसाठी लवकरात लवकर पुणे सहाय्यक संचालकाकडे पाठवण्यात यावेत म्हणून त्या सर्व गोष्टींना त्यांनी तत्वतः मंजुरी दिलेली आहे, लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीचं आज तीन दिवसापासूनचं आमरण उपोषण जे चालू होतं ते आज आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत, अशी या ठिकाणी त्यांना ग्वाही दिलेली आहे.
प्रशासनाला विनंती एकच आहे की याच्या अगोदरही दीड वर्षापूर्वी आम्हाला एक महिन्यामध्ये सर्व गोष्टी पूर्ण करून देतो असं लेखी लिहून दिलेलं होतं. तरीही आज या गोष्टीला दीड वर्ष होऊन गेला, पण अजून या कामाला गती येत नव्हती. तरी या कामाला गती येण्यासाठी जे काही आमचे सहा मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम करून झोपडपट्टी धारकांना, गोरगरिबांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी त्यांनी करावं एवढीच विनंती आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.